नमस्कार मित्रांनो, आज 26 मे. आजही राज्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या कडकडाटासह हा पाऊस होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रामध्ये जे काही कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते हे मध्य महाराष्ट्रानंतर आणखी दक्षिणेकडे सरकलेले आहे. आता सध्याचा या कमी दाबाचा केंद्रबिंदू हैदराबाद आणि आसपासच्या परिसरावर बघायला मिळत आहे आणि हे कमी दाबाचे क्षेत्र हळूहळू निवळून जाताना बघायला मिळत आहे. मागील 2 दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस झाला, काही ठिकाणी अतिवृष्टीची देखील नोंद झाली. आजही राज्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांना अतिवृष्टीचा अलर्ट आहे. त्यामध्ये काही परिसरामध्ये सकाळपासूनच आज पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये दक्षिण कोकण, राजापूर, सावंतवाडी, रत्नागिरी या भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कोडोली, सांगली या परिसरात देखील सकाळपासूनच हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इकडं कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड या भागांमध्ये देखील सकाळपासूनच हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर राज्यामध्ये पाऊस खूप वाढण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, तसेच अहिल्यानगर, अहिल्यानगरचा पश्चिम भाग या भागांमध्ये सकाळपासूनच हलका पाऊस बघायला मिळेल. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी पावसाची शक्यता. सोलापूर, सोलापूरच्या आसपासच्या परिसरात देखील सकाळपासूनच काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल होणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोर पावसाचा वाढणार आहे. दुपारपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा पुणे विभागाचा परिसर, या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या कडकडाटासह पाऊस आहे. गोरेगाव, चिपळूण या परिसरामध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. घाट माथ्याच्या ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच कोकण, दक्षिण कोकणालगतचा भाग, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हे जे काही वातावरण बनलेलं आहे हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्व दिशेकडे सरकत जाईल, पूर्व दक्षिण दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. त्यामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता दक्षिण कोकणापासून तर नागपूर विभागापर्यंत हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळेल. सर्वाधिक पावसाचा जोर आहे दक्षिण कोकण आणि पुणे विभाग या परिसरामध्ये राहील, परंतु पूर्व दक्षिण दिशेकडे सरकत असताना या पावसाचा जोर हळूहळू निवळत जाईल किंवा कमी होत जाईल, तरी पण नागपूर विभागापर्यंत रात्री मध्यरात्रीपर्यंत आपल्याला पावसाची हजेरी लागेल. तर मराठवाड्यामध्ये दुपारनंतरच पावसाला सुरुवात होईल, तर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात देखील पावसाचा जोर आहे तो वाढत जाईल. त्यामध्ये रात्रीपर्यंत मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आज काही भागामध्ये खूप जबरदस्त अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगरच्या दक्षिण परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. मराठवाड्यातील बीड, लातूर, नांदेड, धाराशिव तसेच इकडं छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, जालन्याचा दक्षिण परिसर, हिंगोली, परभणी या सर्वच भागामध्ये आज पावसाची हजेरी लागेल. काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून लातूर, धाराशिव तसेच बीड या तीन तसेच हिंगोली या भागांमध्ये खूप जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत मध्यरात्रीपर्यंत हेच वातावरण हिंगोली तसेच पुसद, उमरखेड आसपासचा परिसर, वाशिम इकडे यवतमाळच्या आसपासच्या भागामध्ये मध्यरात्रीपर्यंत हे वातावरण बघायला मिळेल. तर मध्यरात्री नंतर नागपूर विभागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर सर्वाधिक पावसाचा जोर आज मराठवाडा आणि दक्षिण कोकण या पट्ट्यामध्ये सर्वाधिक पाऊस आज पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर भागामध्ये नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी राहील. नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये पावसाचा प्रभाव कमी राहील. तर दक्षिण भाग, अहिल्यानगरचा दक्षिण परिसर या परिसरामध्ये जोरदार पाऊस आज होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये मध्यरात्रीनंतर काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.